नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सकाळी पावणे सहापासूनच कामांची सुरुवात झालेली आणि मी रात्रीच डोसेंचं जे मिश्रण होतं ना ते भिजायला टाकलं होतं. सकाळीच आता वाटून घेतलेलं आहे आणि लगेच मी डोसे बनवायला सुरुवात पण केली. हे पीठ मी आंबवण्यासाठी वगैरे ना काही राहू दिलं नाही चार पाच तास, कारण की मुलींनाही म्हणजे क्लासला जाण्यापूर्वी खाऊन जायचे होते. चहासोबत ना डोसा छान लागतो, मलाही माहिती नव्हतं. तर माझ्या बहिणीचं सासर कोकणातलं आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं अमृताचं. तर त्यांच्याकडे नेहमी डोसा आणि चहा खातात. कोकणात राहणाऱ्या लोकांना नक्कीच माहिती असेल किंवा मुंबईकरांना. तर एकदम भारी मला सुरुवातीला वाटलेलं की असं कसं खातात, पण ना मी खाऊन बघितलं स्वतः तर मस्तच वाटलेलं. उन्नतीलाही तसं आवडायला लागलेलं. मग मी ज्याही वेळेस ना डोसा बनवते तर त्यावेळेस नक्कीच सोबत चहा असतो. तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. मुलींना क्लासला सोडून आल्यानंतर माझी सुरू होते बाहेरची साफसफाई. एकदा जर करून घेतलं ना तर मग नंतर कंटाळा येत नाही. जर नंतर करायचं असा विचार केला आणि घरातली कामं करायला सुरुवात केली ना तर मग बाहेरचं ना करण्याचा नंतर कंटाळा येतो. म्हणून मग मी सकाळीच हे सगळं स्वच्छ करून घेते, कारण की झाडं असल्यामुळे किंवा पावसाळ्यामुळे कुठल्याही ऋतूमध्ये धूळ येतेच आणि स्वच्छ केल्याशिवाय ना मनालाही समाधान वाटत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये ना मला कमेंट्स आली होती की बाहेरचा परिसर दाखवा. आता जे ही कामं करते ना त्यामध्ये संपूर्ण परिसर हा दिसूनच जाईल. छान आहे आप म्हणजे बाहेरचा पोर्च मोठा आहे, प्रशस्त आहे. प्रत्येकाचं ना एक स्वप्न असतं, आपलं छान असं घर असावं. आणि तसंच मी पाहिलेलं होतं, घर घेताना आपण विचार करत असतो छान घर घेऊ, मग त्याला असं डेकोरेट करू, नंतर आपण गॅलरीलाही छान डेकोरेट करू, तिथे कॉफी टेबल ठेवू आणि छान असा निवांत चहा पिऊ किंवा गप्पा मारू. पण असं सगळं सगळेच जण विचार करतात बरं, पण असं ज्यावेळेस हे सगळं आपलं स्वप्न अस्तित्वात उतरतं ना त्यावेळेस रियालिटी मग काहीतरी वेगळीच असते. गॅलरीत बसून चहा प्यायला ना वेळच नाही मिळत. सुरुवातीला मीही ज्यावेळेस घर घेतलं, आम्ही घर घेतलं आणि त्यावेळेस ना नंतर लगेच कोरोना होता, तर मग सुट्ट्या होत्या शाळेला, तर मग मी निवांत ना छान अशी चहा पीत बसायची गॅलरीमध्ये. आणि बाजूला काही बिल्डिंग्स नव्हत्या, नदी दिसायची, खळखळ वाहणारं पाणी, त्याचा आवाज आणि सगळीकडे छान अशी गुलमोहरची झाडं होती, बाजूलाच गार्डन होतं आणि मस्त ज्येष्ठ नागरिकांचाही तिथे क्लब आहे, म्हणून त्यांचाही एक्सरसाइज वगैरे त्यांचा हास्य क्लब ह्याचा सतत आवाज यायचा आणि दिसायचं. तेवढे दोन तीन महिने मी ते खूप एन्जॉय केलं. सकाळचा अर्धा तास, पाऊण तास स्वतःसाठी मी टाईम म्हणतो आपण त्याला. पण नंतर ना जो कामांची लगबग सुरू होते आपल्या मागे, की ते आपलं गॅलरीत बसून जे स्वप्न असतं ना, छान बसू, गप्पा करू, छान एन्जॉय करू, मस्तच असं, ते काही होत नाही. कितीतरी वेळेस ना मी विचार करते छान इथं बसून चहा प्यावा, पण काही म्हणजे सकाळी ना एवढी शाळेत जायची, क्लासेसची, ऑ डब्याची एवढी घाई असते. मग नंतर निवांत केव्हा तरी वेळ मिळतो आणि त्यावेळेस फक्त म्हणजे आपण कुठेतरी घरातल्या एका ठिकाणी बसून मग छान तेवढा वेळ तरी घालवतो. काही जण तर वर्किंग वुमन असतील तर तेवढाही बिचाऱ्यांना वेळ नाही मिळत, कारण की इत एकामागे एक कामं करता करता त्यांचा कधी ऑफिसला जाण्याचा वेळ जवळ येतो ना तेही समजत नाही. तसंच माझंही सध्या सुरू आहे, कामांची धावपळ सुरू होते आपली प्रत्येकाचीच आहे, कारण की शाळा सुरू झाल्या ना. पण शाळा सुरू झाल्यानंतर ना जरा आपल्या मेंदूलाही शांतता मिळते, हेही तुम्हाला नक्कीच मान्य होईल, कारण की मुलं घरी असल्यावरती ना कामच संपत नाही, दिवसभर कामं कामं फक्त कामं असतात. तोही एक वेगळा आनंदाचाच भाग आहे. पण मुलं शाळेत गेल्यावर, मिस्टर ऑफिसला गेल्यानंतर ना दुपारचा आपल्याला थोडा तरी निवांत असा वेळ मिळतो. नंतर ना शिल्लक असलेलं डाळ तांदूळचं जे मिश्रण होतं ना, मी सुरुवातीला फक्त एक भांडं वाटलं होतं, हे दुसऱ्यांदा वाटायला घेतलं की संपूर्ण वाटून टाकू. मी विचार केला होता की वाटून ठेवून देऊ, पण म्हणजे अगदी मी थोडंसंच टाकलेलं होतं. तीन वाट्या तांदूळ, छोटी वाटी घेतली होती आणि एक वाटी डाळ आणि दहा ते बारा आपले मेथीचे दाणे, अगदी साध्याच पद्धतीने, पोहे वगैरे काहीही टाकलेलं नव्हतं. याच मिश्रणामध्ये दळताना मी मिठी म्हणजे ॲड केलेलं, तर छान चव आलेली. त्यामुळे एकीकडे डोसे बनवणंही सुरू होतं आणि दुसरीकडे ना भाजीपोळी मी कणिक मळून ठेवलेली होती. नंतर पोळीच म्हणजे भाजी भाजीचंही कटिंग वगैरे करून ठेवलेलं होतं. नंतर ब डोस्यांसोबत ना आपल्याला मिस्टरांना ना हे हवं होतं चटणी, तर मला शेंगदाण्याचीच करायची होती, कारण की ओलं खोबरं नव्हतं. माझा पुदिना बघा किती छान ग्रो झालेला आहे. अगदी दोन महिन्यापूर्वी लावला होता मी, त्याला पाणी जरा टाकायचं राहिलेलं होतं म्हणून थोडा असा सुकलेला वाटत होता, पण इतका छान दिसतो ना, म्हणजे अगदी छोटंसं दांडी लावलेली पण मस्तच असा पसरून गेला. आता मी परत त्याला मोठ्या ह्याच्यात लावून देणार आहे. आपल्या घरातला थोडासा कासेना गवती चहा, पुदिना अगदी थोडा तर जरी टाकला, कढीपत्ता, एक वेगळंच समाधान येतं खरं तर. धनश्री बागडेताईंनी ना या म्हणजे जे आपलं फोडणीचं भांडं आहे ना, तर तडका पॅन त्याबद्दल विचारलं होतं, हे जवळून दाखवा असं व्यवस्थित तेही सांगितलं होतं.
हे अशा पद्धतीचं आहे, राजेश कंपनीचं आहे. क्वालिटी एकदम छान आहे. मी नेहमी म्हणजे रोज एकदा किंवा दोनदा तरी याचा वापर करते आणि कधीही मस्तच असं म्हणजे करपलं नाही वगैरे. कमी गॅसवरतीही अगदी लवकर तापून जातं हे, पटकन फोडणीसाठी तयार होतं. तर बघ, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही असं घेऊ शकतात. मी मुंबईला राहत होती ना, त्यावेळेस मला बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकीच डोसे नव्हते जमत. तर वीणा आहे माझी मैत्रीण, ठाण्याला असते, तिच्याकडून मी शिकलेली. तिच्याकडे गेल्यावरती ना ती नेहमी सांबर आणि डोसे बनवायची, इडली बनवायची. तर मी तिच्याकडून म्हणजे शिकल्यामुळे ना छान मला जमायला लागले होते. ओलं खोबरं नसल्यामुळे मी काय केलं, शेंगदाणे ना मी काही भाजले नाही, कारण की मला खूपच घाई होती. सा नऊला म्हणजे ना उन्नतीला साडेनऊला घ्यायलाही जायचं होतं. त्यानंतर त्या मधल्या वेळामध्ये ना मला जेवणही बनवायचं होतं. लगेच तनिष्काचा दहाला क्लास सुटतो आणि तेव्हाही परत घ्यायला जावं लागतं. यामुळे ना कामांची लिंक अशी व्यवस्थित, म्हणजे घरीच असलो ना आपण तर आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असतो, आपल्याच कपड्यांमध्ये असतो, जे आपल्याला असे छान फील होतं आपल्या घरातल्या कपड्यांनी. आणि मग बाहेर जायचं असेल ना, परत मनामध्ये धाक सुरू असतो की अरे इतके तर वाजून नाही जाणार ना, चला पटपट पटपट करा. परत आपलं सुरू होतं. भाजीपोळी बनवून झालेली होती बाजूलाच. आता मिस्टरांना नाश्ता देत होती, त्यांनाही ऑफिसला जायचं होतं, तर त्यांच्यासाठीही मी डोसे बनवून घेतले आणि तडका पॅनमध्ये तडका दिला छान, फक्त मोहरी आणि जिरं अगदी थोडं चिमूटभर टाकलेलं, हिंग वगैरे पण नाही टाकलेला, पुदिना आणि अगदी थोडीशीच कोथिंबीर होती माझ्याकडे शिल्लक, त्यामुळे जास्त हिरवीगार चटणी झाली नाही. आमच्याकडे खानदेशात ना शेंगदाण्याची चटणीचा जास्त वापर करतात कळण्याच्या भाकरीसोबत. नंतर पराठे वगैरे केले ना, खोबऱ्याची तर मस्तच लागते, पण ही पण चांगली लागते. प्रत्येक ना भागाने म्हणजे आता कोकण असू द्या, खानदेश असू द्या, मराठवाडा असू द्या किंवा सोलापूर वगैरे ही साईड असू द्या, तर आपापल्याकडे येणारी जी पिकं आहेत ना, तर त्या पद्धतीने खाद्यसंस्कृती बनवलेली आहे. महाराष्ट्रात, भारतामध्ये, कोकणामध्ये नारळ मुबलक प्रमाणात मिळतं, म्हणून तिथले लोक जास्त प्रमाणामध्ये आपलं खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचा वापर करतात. आता बाकीच्या भागामध्ये भुईमुग हा जास्त प्रमाणात पिकतो, म्हणून मग आपल्याकडे भुईमुग वापरला जातो, म्हणजे शेंगदाणा वापरला जातो. किंवा अन्नपदार्थांमध्येच बघायचं झालं तर तांदूळ आपल्याकडेही भरपूर वापरतात, पण कोकणामध्ये, मुंबई साईडला जास्त प्रमाणात वापरला जातो. म्हणजे निसर्गानेच आपल्याला सगळं हे आपल्या म्हणजे जी खाद्यसंस्कृती आहे ती आपल्या वातावरणानुसार म्हणजे तयार करून दिलेली आहे. विचार केला ना बारीक तर एकदम मस्तच. नंतर ना सगळे म्हणजे दोघीही मुली शाळेत गेल्यानंतर, मिस्टर ऑफिसला गेल्यानंतर ना पंधरा मिनिटाचा किंवा अर्धा तासाचा ना गॅप घेते आणि त्या वेळात मी चहा पिते किंवा अशी शांत बसते, मोबाईल बघते तेवढा वेळ आणि मग परत घरातील कामांना सुरुवात करते. मनी प्लांटचे ना बरेचसे पानं ना पिवळे पडलेले होते, कारण की थोडं जर जास्त पाणी झालं त्यांना किंवा पाणी कमी झालं तर पानं झाडांची पिवळी पडतात. तर यावेळेस ना जास्त पाणी झालेलं होतं, कारण की थोडं खाली मी आतून वेगळ्या कुंड्या आहेत आणि बाहेरून वेगळ्या आहेत. गावाला जाताना ना पाणी टाकून गेलेली होती, मग ते पाणी थोडं जास्त झालं असेल, कारण की या मनी प्लांटला पाणी लागत नाही जास्त, अगदी कमी प्रमाणात लागतं. आठवड्यामध्ये दोन वेळेस अगदी छोटासा आपल्या बाळाला देतो ना तसा ग्लास जरी टाकला ना पाणी तरीही चालतं. मग बरेचसे पानं पिवळे पडले होते, जुनेही झाले असतील, तर ते पानं ना एनर्जी म्हणजे जेही आपली मातीमध्ये खत वगैरे असतं ना तर त्याची एनर्जी घेऊन घेतात, म्हणून मग मी ते सगळे काढून टाकले. आणि नंतर ना मला बरेचसे वाढलेले दिसले मनी प्लांट, मग ते तुमच्यासोबत मला शेअरच करायचं होतं की मनी प्लांट कसे ग्रो करायचे, नंतर कसे लावले जातात, यावरती ना मी स्पेशली व्हिडिओही बनवलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बनवू शक बघू शकतात. पण थोडक्यात मी दाखवून देईल, कारण की प्रत्येक व्हिडिओखाली मला एकतरी अशी कमेंट असते, तुमचे मनी प्लांट कसे एवढे छान झालेले आहे. झाडांची काळजी घेणं, त्यांच्या सानिध्यात वेळ घालवणं ना हे मनाला प्रसन्न करणारं एक कामच आहे. आता आपल्याकडे जेवढी जागा असेल तेवढेच आपण झाडं लावू शकतो. मोठा बंगला असेल तर जास्त प्रमाणात झाडं लावू शकतो. आता फ्लॅट्समध्ये राहत असणार, जास्त गॅलरी असेल तर एखादी गॅलरी आपण नक्कीच छान अशी डेकोरेट करू शकतो. एक झाड लावा किंवा दहा झाडं, शंभर झाडं असू द्या, पण ते हेल्दी असणं खूप गरजेचं आहे. कारण की बऱ्याचदा आपण नर्सरीमधून विकत आणत असतो आणि खूप झाडं लावून टाकतो किंवा एखाद्याचं शेजारच्यांचं किंवा यूट्यूबला बघूनही आपण झाडं लावतो, पण आपली प्रॉपर काळजी घेतली नाही जात ना, मग त्यानंतर ना आपला म्हणजे ती झाडं सगळी खराब होतात आणि पैसाही वाया जातो. आणि नंतर ना झाडांबद्दल ना ज्यावेळेस झाडांवरती बुरशी पडते, रोग पडतो, नंतर खराब होऊन जातात ना, तर त्याविषयी ना प्रेम कमी होऊन जातं. असं वाटतं नको बाबा ती झंझट. म्हणून मग ना एखादं दोन जरी लावले पण त्यांची काळजी आपण खरंच घेतो का, हे पण खूप महत्त्वाचं आहे. मनी प्लांटची कटिंग करताना ना जिथे मूळ असतं ना त्या जवळ कटिंग करायची असते. हे सगळ्यांनी अनेक जणांच्या व्हिडिओमधून अनेक ठिकाणी बघितलेलं असेल. मी काय करते, झाडं हिरवीगार राहण्यासाठी बघा आतून अशा कुंडीत आहेत आणि बाहेरून ना असं थोडं पाणी मी त्याच्यात टाकलेलं असतं की जेणेकरून मला पाणी टाकायची गरज पडत नाही.
मग ना ते मुळांना पाणी मिळतं आणि ॲटोमॅटिकली ते छान नेहमीच असे सदाबहर असे छान हिरवेगार दिसतात. गावाहून आल्यानंतर ना मिस्टरांना पण सर्दी झाली होती. त्यांनी वाफेच्या गोळ्या आणलेल्या मेडिकलमधून आणि हे मशीन अगदी चांगलं आहे बरं वाफेसाठी. अगदी काही सेकंदात याच्यातलं पाणी गरम होतं आणि भरभर मस्तच गरम हवा येते. आणि तसं लहान मुलांसाठी सेफ्ट म्हणजे सेफ आहे. असं पाणी वगैरे उडेल अंगावर असं नाही. आणि पॅक पण असतं की जेणेकरून भांड्याला हात जरी लागला ना, पडलं ना तरी पाणी अंगावर येत नाही. असं छान आहे. उन्नतीला दिलं होतं वाफेसाठी. मग तेव्हापासून आमच्या घरामध्ये म्हणजे औषधं घेण्याची वेळ नाही येत. मग सर्दी झाली तर याच्या याची वाफ घेतली, मेडिकलवरती गोळ्या मिळतात इझी ब्रीथ वगैरे म्हणून, आणि त्यांचा वापर केला की सर्दीसाठी आपल्याला चांगलाच उपयोग होतो. टेबलवरती बऱ्यापैकी पसारा झालेला होता आणि धुळी जमलेली होती, कारण की गावून आल्यापासून ना मी काही पुसलेलंच नव्हतं. मग तेही संपूर्ण स्वच्छ करून घेतलं. कुठून येते धूळ समजतच नाही, कारण की बाहेर पाऊसही पडतोय तरी पण वस्तूंवरती धूळ बसते. घर उघडं असेल ना तर त्यावेळेस कमी धुळीचं प्रमाण असतं आणि ज्यावेळेस घर बंद असतं ना तर त्यावेळेस जास्तच धूळ बसलेली दिसते असं मला वाटतं, कारण की बंद घरामध्ये जास्तच धूळ सगळीकडे दिसते आपल्याला आणि घर ओपन असलं ना तर कमी प्रमाणात धूळ म्हणजे दिसते आपल्या आजूबाजूला, खिडकींवरती, टेबल्सवरती. तुमचाही असा अनुभव आहे का मला नक्कीच सांगा. आज ना हॉलची एकदम छान चकाचक साफसफाई केली होती मी. हे जे हा जो टेबल आहे ना त्याची कपाटं, ड्रावर्स तीही कोलींनी पुसून घेतली होती आणि यावरती ना मला मॅट टाकायची आहे, पण ती राहून गेली तुमच्यासोबत शेअर करायची. डायनिंग मॅट्स होती ना ती मी सोबत आणलेली आणि आता ती टाकली तर मग वरच्यावरती एक कपडा जरी मारला ना तरी म्हणजे काम हे होऊन जातं, म्हणजे कमी होतं. हॉल अगदी छान चकाचक केला. रुटीनवरती माझं आता रोजचं म्हणजे जे जीवन आहे ते यायला लागलेलं आहे, कारण की मध्ये लिंक तुटली होती त्यामुळे रुटीनही अगदी व्यवस्थित लागत नव्हतं. झाडताना मी काय करते, आधी ना सगळा जो वरती बाहेर क कचरा पडलेला असतो, म्हणजे असा कागद किंवा काहीतरी ज्या दिसणाऱ्या वस्तू असतात ना त्या आधी संपूर्ण झाडून घेते, गोळा करून घेते एका ठिकाणी आणि मग मी बारीक को काने कोपरे अगदी परत डबल एकदा हात मारते. त्याच्याने काय होतं, घरामध्ये अजिबात कुठेही कचरा दिसत नाही आणि छान झाडलं की छान पुसल्यानंतर स्वच्छही दिसतं. चला आपण आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.